आपण जसे आहोत हे जोपर्यंत आपण स्वतः स्वीकारत नाही तोपर्यंत बाकी कसे स्वीकारतील? Hi, hello and welcome. Perfect ह्या शब्दाचं डेफिनेशन प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. तुमचं, माझं, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. तुमच्या परफेक्टच्या डेफिनेशनमध्ये माझ्या परफेक्ट ह्या टर्मचं डेफिनेशन बसलंच पाहिजे हे महत्त्वाचं नसतं. सो तुमचं परफेक्टचं डेफिनेशन काहीतरी वेगळं आहे, माझं परफेक्टचं डेफिनेशन काहीतरी वेगळं आहे. मग हे वेगळेपण काय असतं? हे वेगळेपण आपलं दृष्टिकोन ठरवतं, आपले वेज, आपलं विचारशक्ती, आपण कसं विचार करतो, आपण कुठल्या बॅकग्राऊंडमध्ये वाढलेलो असतो, बाकी सो सो या गोष्टी ह्याला खूप रिलेट करतात. मग आपल्याला काय इम्पॉर्टंट वाटतं, काही नाही इम्पॉर्टंट वाटत, हे आपण आपल्या स्वतःच्या अंडरस्टँडिंगने आपण हे जुळवत असतो, समजून घेत असतो. सो माझ्याही आयुष्यात असे बरेच जण होते ज्यांचं त्यांचं डेफिनेशन वेगळं असायचं आणि माझं परफेक्ट शब्दाचं डेफिनेशन वेगळं असायचं. त्यांचं चुकीचं असेल हे असं म्हणत नाही, पण माझंही चुकीचं नसेल हेही असू शकतं, करेक्ट? सो खूप मॅटर करतं अंडरस्टँडिंग, तुमचं दृष्टिकोन, तुम्ही कसं पाहता कुठल्या गोष्टीला, हे खूप गोष्टी ठरवतात. सो तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुम्हाला अशीच माहिती जर ऐकायला आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा मला. मी अशीच व्हिडिओ मग काहीतरी बनवत जाईन ह्या related topic regarding to life. Till then, thank you and प्रणाम.
ढूंढा है शिवाला और झुका दिया है सर.